स्वागत करीत आहे Pune Property Views आजच्या लाईव्ह मध्ये. मंडळी, आजपासून आपले व्हिडिओ कमी झालेले आहे, ओके, कारण की रमजानचे उपवास रोजा स्टार्ट आहे माझा, म्हणून जमत नाही. पण आज जे तुमच्यासाठी आपण टायटल आणलेलं आहे, सात लाखामध्ये दहा गुंठे, म्हणजे तुमच्यासाठी सेपरेट खरेदी खत सात बारा असणार आहे. मंडळी, थोडस एक महिना जो असणार आहे, या एक महिन्यामध्ये आपण जसं मला वाटलं की संध्याकाळी लाईव्ह येणार, तर लाईव्ह आपल्यासाठी येऊन मी बोलत असणार आहे. मी कोशिश हे करणार आहे की जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवू मी. आणि Pune Property Views चॅनलचा काम जो आहे माहिती पोहोचवण्याचा काम आहे. सत्य आणि खरी माहिती तुमच्यापर्यंत मी कासिम शेख एकदम जबाबदारीने पोहोचवत असतो. मंडळी, आज Pune Property Views वरती बरेचशा अशा प्रॉपर्ट्या आलेल्या आहे. बघायला गेलं जास्त करून आपला जो हा जो चॅनल आहे हे प्लॉटिंगचा चॅनल आहे आणि प्लॉटिंग वरतीच आपण मोस्टली चर्चा करतो. आता बरेचसे लोकांना असं वाटतं की इथं जे आहे इंडिव्हिज्युअल घर भेटायला पाहिजे, बरोबर ना, आणि पुण्यामध्ये जागा भेटायला पाहिजे. तर मी त्या लोकांना एक प्रश्न करतो की पुण्यामध्ये कवा एक गुंठा पण जागा खरेदी करायची असेल तर लाखो नाही करोडोचा रेट झालेला आहे. म्हणून आपण तुमच्यासाठी कमीत कमी रेटमध्ये जागा बोला किंवा इंडिपेंडेंट रो हाऊस नवीन बांधकाम असलेले पुण्यापासून जवळजवळ कोशिश करतो की जवळजवळ आणायची. बरेचसे लोक असे आहे की व्हिडिओ नीट बघत नाही, जे रिअल सांगतात, खरं सांगतात. मला असं वाटतं की त्या लोकांचं तुम्ही व्हिडिओ बघायला पाहिजे, त्या लोकांची तुम्ही माहिती ऐकायला पाहिजे. तुम्ही मला बघू शकतात, मी जे काय असतो ते सगळं ठामपणे रिअलपणे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची मी चेष्टा करत असतो, एक कोशिश करत असतो. एवढं उन्हामध्ये जायचं, शूटिंग करायची, त्या प्रॉपर्टीची संपूर्ण एक एक तंतोतंतोची डिटेल तुमच्या समोर सादर करायची, पण आपण काही व्हिडिओ बघत नाही. माझा प्रॉब्लेम नाही मंडळी, हा माझा प्रॉब्लेम नाही, माझी चुकी नाही. मी सगळं तुम्हाला सांगत असतो. मला काय दोन टक्के कमिशन वगैरेचा काही लालच नसतो. मी आज पण इथं आलेला आहे, तर लालचसाठी नाही आलेले. आता तुम तुम्हाला बरेचसे लोक बोलत होते की कमीत कमी कमीत कमी बजेटमध्ये आणि डायरेक्ट सात बारा खरेदी खत व्हायला पाहिजे अशी प्रॉपर्टी शीट तुम्ही दाखवा. तर मंडळी सादर करीत आहे मी तुमच्या समोर फक्त सात लाखामध्ये दहा गुंठेचा व्यवहार, सात लाखामध्ये दहा गुंठे. आता तुम्ही विचार करणार की लोकवस्ती आहे का, हे आहे का, ते आहे का? तर मंडळी मी तुम्हाला सांगणार या प्लॉटच्या आजूबाजूला काही लोकवस्ती वगैरे नाहीये. इथं जे आहे डायरेक्टली तुम्ही इथं इन्व्हेस्टमेंट करू शकतात. महत्वाचं म्हणजे तुमच्यासाठी इथं पेपर होणार आहे, शंभर टक्के पेपर खरेदी खत होणार आहे, सात बारा होणार आहे, सर्च रिपोर्ट भेटणार आहे, आठचा उतारा तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे. तुमच्या नावावरती डायरेक्टली थेट दहा गुंठे होणार आहे हे. आणि हे जे दहा गुंठे आहे हे जे पेपरला खर्च येणार आहे, पेपरला खर्च येणार आहे मंडळी. असं नाही की सगळं काही सात लाख रुपयामध्ये होणार आहे, नाही मंडळी. तुम्ही बरेचसे अशा लोकांच्या जाहिराती पाहतात की ते तुम्हाला तीन लाखामध्ये दोन लाखामध्ये काहीतरी वेगवेगळं बोलत असतात, पण Pune Property Views अशा खोट्या माहिती मी अजिबात देत नाही. मला काय घेणे देणं नाही मंडळी. बघा, बघणारे जे लोक आहे आपलेच लोक आहे आणि आपल्याच लोकांना फसवून मला काही मोठा करोडपती माणूस व्हायचा नाही. मी या यूट्यूब वरती येतो ना, बोलायला येतो, सांगायला येतो, सगळी डिटेल तंतोतंतोची कागदपत्राची डिटेल द्यायला येतो मी. बरेचसे लोकांना दिवाळीपर्यंत घर बांधवायचे असे स्थान शोधू राहिले लोक की तिथं एम I D C परिसर असावा किंवा हायवे पासून एक किलोमीटर जवळ असावे. तर मी तुमच्यासाठी आणलेल्या आहे पाच लाख तीस हजारामध्ये कासारी फाटा, वाघोलीच्या पुढं शिक्रापूर, शिक्रापूरहून कासारी फाट्याच्या इथंच हे प्लॉट आणलेले आहे पाच लाख तीस हजार. आणि मंडळी बघायला गेलं तुम्ही इथं तुमचा इंडिव्हिज्युअल इंडिपेंडेंट रो हाऊस लगेच बनवू शकतात. आत्ता बोलले आत्ता बनवू बनवू शकतात तुम्ही. आणि तुम्हाला मदत पाहिजे असेल, आमचे बिल्डर पाहिजे असेल, आमचे इंजिनियर पाहिजे असेल, ते सुद्धा लोक तुम्हाला मदत करणार आहे. आता ही जागा जी आहे फक्त पाच लाख तीस हजाराचा ह्याचा रेट आहे जागेचा, पाच लाख तीस हजाराचा. पण जागा तुम्हाला सुलभ हप्त्यामध्ये पाहिजे असेल तर तुम्हाला दोन लाख ऐंशी हजार जे आहे तुम्हाला डाऊन पेमेंट तुम्हाला करायला लागणार आहे. दोन लाख ऐंशी हजाराचे तुम्हाला डाऊन पेमेंट करायला लागणार आहे. त्यानंतर जे असणार आहे बाकीचे जे अडीच लाख धरून चाला तुम्ही. दोन लाख ऐंशी हजार मी थेट का बोललो माहिती का? तीस हजार जे आहे त्याचे पेपर वर्कचा खर्च असणार आहे. एका गुंठ्याला सात बारा, खरेदी खत, संमतीपत्र, लेआउट वगैरे सगळं सगळं डेव्हलपचा डेव्हलपरचा खर्च वगैरे हे सगळं धरून एक तीस हजार रुपयाचा खर्च येतो. ते कुठून डेव्हलपर नाही देणार आहे, हे तुम्हाला खर्च द्यायला लागणार आहे. आणि मंडळी तुम तुम्ही एकच काम करायचे बघा, हे तुम्हाला म्हणजे दिवाळीपर्यंत खरंच घर बनवायचं असेल भरोसा ठेवा, माझ्यावर ट्रस्ट करा. मी कासिम शेख बोलतो. दिवाळीपर्यंत माझा हा व्हिडिओ जो आहे तुम्ही रेकॉर्ड करून ठेवा वाटलंच तर, मी खोटा नाही बोलणार आहे. मी तुम्हाला जे सांगणार ना ते सत्य सांगणार आहे. तुम्हाला दिवाळीपर्यंत खरंच दोन तीन चार महिन्यामध्ये दिवाळीपर्यंत तुम्हाला पोझिशन पाहिजे, दिवाळीपर्यंत राहायला जायला पाहिजे, तर तुम्ही हे पाच लाख तीस हजार वाले कासारी फाट्याचे इथले जे घर आहे, घर नाही आता सध्याला, तिकडची जागा आहे, प्रत्यक्ष एक हजार स्क्वेअर फीटचा प्लॉट आम्ही तुम्हाला मोजून देणार आहे. आणि अकरा लोकांमध्ये त्याचे खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र हे सगळं भेटणार आहे. संमतीपत्र का बोलतो माहिती का? बरेचसे डेव्हलपर जे आहे तुम्हाला सात बारा, खरेदी खत वगैरे सगळं करून देतात आणि संमतीपत्र किंवा ताबा पण देत नाही, हे लक्षामध्ये ठेवा. तुम्ही आलेले आहे, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आत्ता तुम्ही जॉईन झाले असेल तर पाठीमागं जे झालं एक दोन तीन मिनिटाचा तो पण बघून बघून घ्या. पण मंडळी मी तुम्हाला हे जे सांगतो ना कासारी फाट फाट्याच्या इथला जो पाच लाख तीस हजार वाला प्लॉट, हे शंभर टक्के खरं आहे. अडीच एकरचा प्रोजेक्ट आणलेला तुमच्यासाठी, अडीच एकरचे प्लॉट आणलेले आहे तिथं. आणि अडीच एकर मध्ये तुम्ही एक गुंठा घ्या किंवा एक ते दहा गुंठे घ्या, दहा गुंठे घेतले तर तुमचा सेपरेट खरेदी खर्च सात बारा होणार आहे. पण आपल्याकडे एवढे पैसे नाही, म्हणजे पाच लाख तीस हजार द्यायला नाही, तर दोन लाख ऐंशी हजार तुम्ही देऊन तुमची जागा तुम्ही खरेदी खत करू शकता, ताबा सुद्धा घेऊ शकता. हे तुम्हाला खरेदी खत, सात बारा, ताबा आणि हे विकत घ्यायचे आणि दिवाळीपर्यंत तुम्हाला घर बनवायचं असेल तर माझा नंबर घ्या व्हॉट्सअपचा, nine zero two eight seven five zero four double nine हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. Thank you. बघा लोक जुडू राहिलेले. आता मी अजून एक बोलणार आहे की आमचे रोज न नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ बघायचे असेल किंवा त्या प्लॉटचे व्हिडिओ बघायचे असेल तर व्हिडिओ गॅलरीमध्ये तुम्ही जाऊ शकतात हे लाईव्ह झाल्यानंतर, आणि त्या प्लॉटचं पण व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. हे लगेच तुम्ही तुरंत म्हणजे लगेच खरेदी खत घेतलं म्हणजे खरेदी खत सातबारा ताबा घेतलं, पाच लाख तीस हजार कासारी फाट्याचा एक किलोमीटरचा प्लॉट तुमच्या नावावरती झालं तर तुम्ही लगेच बांधवा, कारण की तो एरिया जो आहे तो एम I D C परिसर आहे. हा एम I D C परिसरामध्ये तुम्ही तुमचा घर आरामशीर बनवू शकता. मी तुम्हाला लिहून देतो शंभर टक्के की तुम्ही इथं तुमचा या प्लॉटवरती तुमचा घर आत्ता बनवा, फायदा तुमचा होणार आहे, कारण की एम I D C परिसर आहे.
आणि मंडळी, जे सात लाखाचा मी गुंठ्याचा बोलतो, सात लाख रुपयाचे दहा गुंठे, सात लाख रुपयाचे दहा गुंठे प्लॉट आहे. तर ते जे प्लॉट आहे हे पुण्यापासून एक साठ किलोमीटर अंतरावर आहे आणि साठ किलोमीटर अंतर जे आहे तर हा केडगाव सुपा महामार्ग आहे, त्याच्याच आजूबाजूला एक गाव आहे. त्या गावाचं नाव बोलणार नाही मी, कारण की तुम्हाला डायरेक्ट आमचा ऑफिसचा पत्ता आहे, तुम्ही ऑफिसच्या इथं येऊ शकतात. पत्ता आहे पुणे एअरपोर्ट रोड, नागपूरचा एक्सिस बँकेच्या एटीएम शेजारी. पण मंडळी, तुम्हाला बघा या प्लॉट तुम्हाला बघायचे असेल, प्लॉट बघायचे असेल तर हे जे दोन हजार रुपये खर्च आहे, दोन हजार रुपये गाडीचा खर्च दोन हजार रुपये ठेवलेला आहे. का ठेवलेला आहे की बरेचसे लोकांना मी सांगतो, मी तुम्हाला दृश्य दाखवतो, मी माझ्या डोळ्यांनी तुम्ही बघू शकता की मी तुम्हाला बोलतो तिथं लोकवस्ती नाहीये, तिथं लोकवस्ती नाहीये. आणि याच प्लॉटवरून जे सात लाखाचे दहा गुंठे तुम्ही घेणार, इकडून पुरंदर एअरपोर्ट एक चार किलोमीटर आहे, चार ते पाच किलोमीटर अंतरावर नवीन एअरपोर्ट होणार आहे. हे तुम्ही इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने घेऊ शकतात. आज तुम्ही सात लाख रुपये लावले, पण पेपराचे एक लाख रुपये धरायला लागणार आहे, पेपराचे एक लाख रुपये धरायला लागणार आहे. टोटल आठ लाख रुपयाचा खर्च येणार आहे तुमच्या नावापर्यंत जायला हे. ओके, मी तुम्हाला डायरेक्टली बोललो नाही, पण पेपराचे बघा हे तुमचे असतात, आम्ही इथं जोडत नाही. पेपराचे तुम्हाला एक लाख रुपये खर्च येणार आहे, त्याच्यामध्ये खरेदी खत येणार आहे, सर्च रिपोर्ट येणार आहे आणि ताबा सुद्धा भेटणार आहे. जे जे पाहिजे आपल्याला खरेदी खत, सात बारा, हे सगळं सगळं तुम्हाला ह्या आठ लाखामध्ये सगळं भेटणार आहे. ओके, आणि हे जे प्लॉट जे आहे पुरंदर एअरपोर्ट वरून फक्त एक चार ते पाच किलोमीटर अंतरावरच आहे. मंडळी, बरेचसे लोक कॉल करत राहणार आहे, नंबर भेटणार नाही भेटणार, पण आज हे जे मी म्हटलं तुम्हाला पुरंदर एअरपोर्टच्या इथले हे प्लॉट, तर ह्याच्यासाठी पण नंबर देतो मी nine zero two eight seven five zero four double nine हा माझा व्हॉट्सअपचा नंबर घेऊ शकता तुम्ही. आठ लाख रुपये जे दहा गुंठे, टोटल आठ लाख रुपये खरेदी खर्च सकट तुम्हाला इकडं होणार आहे. तुम्हाला हे प्लॉट इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने पाहिजे असेल तर तुम्ही इथं इन्व्हेस्ट करा, पण तुम्हाला राहायला जायचं असेल ताबडतोब तीन महिन्यामध्ये चार महिन्यामध्ये राहायला जायचं असेल तर पुणे नगर रोडवरती जाऊ शकतात. म्हणजे कासारी फाट्याच्या इथं पाच लाख तीस हजार वाला प्लॉट हायवे पासून एक किलोमीटर. आणि दुसरं जे आहे तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर Pune Solapur road, okay, Pune Solapur road Kedgaon चौफुल्याच्या इथंच, ओके, महामार्गाच्या या साईडलाच आहे सुपा वगैरे. ओके, तर मी भेटतो पुन्हा तुम्हाला आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. तुमचे काही प्रश्न असले तर तुम्ही मला मेसेज करू शकता, माझा नंबर दिलेला आहे. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views. आणि मंडळी, थोडंसं एक महिना तुम्ही मला सांभाळून घ्या की एक महिना थोडं येणार नाही येणार व्हिडिओ, पण माहिती तुम्हाला मी देतच राहणार, इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देतच राहणार लाईव्हच्या माध्यमातून किंवा आपले भरपूर असे माध्यम आहे की तिकडे पोस्ट वगैरे येतच राहणार आहे, तर तुम्ही ते बघत राहा. भेटू आपण तुम्हाला. मी कासिम शेख आणि जय महाराष्ट्र, जय जय पुणे.